नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज स्पेशल असं काहीच नाही, पण आजचा दिवस कसा जातोय ते आपण पुढे पाहूच. तर दिवसाची सुरुवात आता ओमकारला उठूनच करायला लागेल मला, कारण त्याचा कॉलेज आहे. तर सकाळचे 5 वाजलेले आहेत. तर चला मग ओमकारला उठूया आपण. तो उठलेलाच असेल, कारण त्याचा अलार्म वाजतो, त्यामुळे तो जागाच असतो, पण तो उठता उठता त्याला म्हणजे टाईम होतं. म्हणून चला आपण ओमकारला उठूया आणि नंतर ओमकारची तयारी झाल्यावर आपण भेटूया. चला. तर आपण पाहू शकता ओमकारची तयारी झालेली आहे. ओमकार कॉलेजला जायला रेडी झालेला आहे. सकाळचे किती वाजल्यात? 5:45 वाजल्यात. आता थोड्याच वेळात ओमकार कॉलेजला जाईल.
सुट्टा पण नाही.
ओमकार, 6 वाजायला आले, लवकर निघ. ओमकार, कॉफी घे, तुझी कॉफी रेडी आहे.
हो साईडला.
ओमकार रोज 5-5:30ला उठतो ना रे ओमकार? आता त्याची तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात तो आता कॉलेजला जायला निघेल. पाहूया आता आजचा दिवस कसा जातोय. तर स्वरूपा अजून झोपले, उठली नाही. तिची आज 11ची शाळा आहे, कारण परीक्षा चालू आहेत म्हणून. मग थंड होऊ दे.
मी आलो.
कुठं आला? उशीर होईल. मी माझा व्लॉग बघत बसले. ओमकार कॉलेजला गेला का नंतर मग काम करायला सुरुवात करेन. कामं आहेत अजून आटपायची, कपडे धुवायचे, बरीच कामं आहेत. स्वरूपाला टिफिन, नाश्ता. ओमकार, एक्झाम झाली? किती पेपर राहिले?
काय माहित.
पेपर किती राहिले माहित नाही. आज कोणता आहे?
दोन झालेत. आज फिजिक्स.
फिजिक्स वाव.
केलाय का अभ्यास? गेला नाही सुरू दीदीकडं?
नाही ना.
का?
युट्यूबची गेला ना.
हो का? खाऊन घे आणि हे कॉफी पिऊन घे. थंड झाले असेल ती, कधी बनवले. अय समृद्धी आंटी रे जिंकले माहिती आहे का संगीत खुर्चीत? माहिती आहे का तुला ओमकार?
हम्म.
हा, कॉफी गरम करू का?
नको.
नको तर. तर ओमकारची तयारी झालेली आहे, तो नाश्ता करतोय, त्यावर आपण दिवाबत्ती करून घेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु. चला तर आता मी दिवसाच्या कामाला लागते. चला तर पाहूया आजचा दिवस आम्हाला कसा जातोय. तर चला. चालला घर.
पैसे घेतलं, पैसे घेतला.
पाणी घेतला?
नाही, पाणी नाही घेतलं.
जा पाणी घे.
नको मला पाणी.
असं करतो.
चालू चालू आहे. चल बाय.
चल बाय. हा बाय. गाईज पहा किती मस्त सकाळ आहे.
ओंकार गेला कॉलेजला. चला मग आता आपण घरातले कामं करून घेते मी, नंतर भेटूया आपण. तर आपण पाहिलेलंच आहे, ओंकार आत्ताच कॉलेजला गेला आणि आता मी स्वरूपाला उठवते आणि तिला नाश्ता करते, कारण तिला पण शाळेत जायचं आहे. चला मग आपण स्वरूपाला उठवूया. चला स्वरूपा, शाळेत जायचं आहे ना? उठ. होय स्वरूपा, उठ उठ, चल तू आंघोळ करून घे, तर मी नाश्ता बनवतोय. हां हो का? उठतोय ना?
हो.
उठली? चल आंघोळ करून घे, तर मी नाश्ता बनवतो. उपमा बनवतो स्पेशल, किती दिवस बनवला नाही. ह्या काय
झोप आली.
मग जा झोप, उशीर होईल शाळेत जायला. परीक्षा आहे ना? कोणता पेपर आहे?
मराठी आज.
हा
मराठी पहिला पेपर SSTचा होता, दुसरा इंग्लिश, आता मराठी.
झालाय अभ्यास?
नाही, मॅथ्स झाला.
अभ्यास झालाय का खरोखर का?
अरे झाला, मराठीचा इझी आहे.
मग जा आंघोळ कर, जा जा आंघोळ कर, मी नाश्ता करून घेतो. चल टाइम नको, उद्या आम्हाला जायचंय.
चालतं. कुठं?
सांगणार नाही तुला, सरप्राईज आहे.
उद्या मी नाही येणार.
सांगतो चल. मला मोबाईलला स्टँड घ्यायचं आहे, व्हिडिओ काढायला तुम्हाला हात दुखतात ना तुमचं म्हणून. आणि जमला तर कॅमेरा पण घ्यायचा आहे, अजून माईक घ्यायचं आहे, बघूया.
मला वाटलं फिरायला चाललं, पार्टी देतो.
नाही नाही, पार्टी नंतर, पेमेंट तर चालू होऊ दे.
असं
सगळ्यांना वाटतंय का 1K झालं म्हणजे पेमेंट चालू झाली, पण असं काय नाही.
असं नसतं.
मला आवड आहे म्हणून मी खर्च करते.
बघा माझं उठलं थोबडा कसं असतं.
बघा.
डोळे एकदम छोटे छोटे झालं असतं आणि तोंड एकदम.
चल आंघोळ कर, चल टाइमपास नको, मी नाश्ता बनवतो. चल.
चल.
तर पाहू शकता गाईज, माझा उपमा रेडी आहे. आता स्वरूपा आंघोळ झाली का मस्त खाईल.
मी माझा दात घासून पण रेडी झालेली आहे मी.
ही बा, अजून आंघोळ नाही बघा पारोशी. आता उपमा पण झाला तरी तुझी आंघोळ नाही. जा आंघोळ कर.
पडलं ना दात घासून
झालाय, पण फोटो काढतो एक मस्त थंबनेलला टाकायला फोटो.
15 मिनिटं मस्तपैकी.
स्वरूपा गेल्या आंघोलीला, तर मी गरम गरम उपमा खाऊन घेते. वाव, पाहूया आपण आता उपमा कसं झालाय तो. पाहूया कसं झालाय उपमा. मस्त झालाय, पण थोडा तिखट झालाय, कारण आवनी मिरची चायनीजची आणले आणि दुसरी मिरची पण नव्हती घरात. पण छान झालाय. स्वरूपा, झाली का तयारी? ये लवकर. चल, नाश्ता करून घे. झाली का तयारी स्वरूपा स्कूलची?
झाली.
स्वरूपाची तयारी झाली, आपण पाहू शकतो. म्हणजे
चालेल.
मी विचारत होतो आता कसं झालंय, तर तूच आधी बोलली मस्त आलंय. खाऊन घे आणि नंतर आत्याला आणि समृद्धी आंटीला ने हा का. पटकन खाऊन घे मग, कारण व्हॅन आली तर मग नेता नाही ना, मग लेट. आता नाश्त्याच्या वेळेला दिल्यावर ते खाते, जेवणाच्या वेळेला कसं खाते.
10 वाजता येणार आहे मॅम, 9:30 वाजले.
खाऊन घे, लगेच मी भरून ठेवतो दोन डबा, एक आत्याला आणि एक समृद्धी आंटीला. हा का, जाऊ. चालली.
चल मग, मी निघतोय, व्हॅन आली.
हा जा, टिफिन आणि हा घेतला?
हा, घेतला.
हा चल जा. Bye bye Swarupa, Swarupa bye. आवाज नाही गेला वाटतं. स्वरूपा बाय, स्वरूपा, स्वरूपा. नाही, आवाज नाही गेला तिला.
तर स्वरूपा गेली शाळेत, आपण पाहिलेलंच आहे. तर आता मी माझी राहिलेली कामं आवरून घेते आणि नंतर स्वरूपा आल्यावरच आपण भेटूया. चला मग. चला गाईज, माझ्या झाडांना पाणी घालूया आपण. तुळशीला मी सकाळीच घातलेलं आहे. ही मी थोडीशी फुलझाडं लावलेली आहेत, त्यांना आता मी पाणी घालते. सकाळी वेळ नाही भेटला मला, कारण गॅलऱ्या झाडायच्या होत्या, पुन्हा घर त्यांना राहून गेलं. म्हणजे जमत नाही. एका हातात कॅमेरा धरून एका हातात पाणी घालायला. पहिले माझी भरपूर झाडं होती, फुलझाडं, पण आवनी काढून टाकली. त्यांना कसला त्रास होतो काय माहीत झाडांचा. आता मला मला खूप आवडतात झाडे लावायला, पण आमच्याकडे जागा नाही म्हणून मी अशी कुंड्यात लावले. याला मस्त फुलं येतात अष्टरची आणि हा गुलाब पण लाल कलरचा येतो मस्त. ही झिपरी आहे, मोगरा पण होता, मोगरा आहे. हा गुलाबी कलरचा अष्टर आणि हा सफेद आहे. आणि कढीपत्त्याचा पण मोठा होता, तोडलेला तो परत आला आता. एवढीच आहे. ब्रह्मकमल आहे, पहिले खूप मोठा होता पण आता छोटासाच झाला. का वाढत नाही का माहिती. चला गाईज, माझ्या झाडांना पाणी घालून झालेले आहेत. आता मग मी किचनचं आवरून घेतो, म्हणजे थोडीशी भांडी राहिल्यात, झाडू मारायचं राहिले. थोडं थोडं बोलता बोलता भरपूर कामं आहेत, कपडे पण धुवायचे आहेत. सगळेच कामं मी तुम्हाला दाखवू नाही शकत. स्वरूपा पण येईल थोड्याच वेळात, कारण स्वरूपाचा पेपर असल्यामुळे ती लवकर येईल, 1 वाजताच येईल, 1-1:30 वाजता येईल. तर चला मग आता किचनचं आवरून घेते मी.
माझी सगळी कामं आवरून आता मी इथं बसली आहे स्वरूपाची आणि ओंकारची वाट बघत. कधी येतील काय माहिती, मला बाहेर पण जायचं आहे. ते आल्यावरच मी जाईन घरी. आली स्वरूपा?
हा, आली.
कसं गेला पेपर?
चांगला गेला.
2 मिनटं आउटरो करून घेऊया ना प्लीज.
हो, मसल करू.
आजचा दिवस आम्हाला खूप छान गेलेला आहे ना स्वरूपा? स्वरूपाला पेपर चांगला गेला ना?
हा.
हां, छान गेलेला आहे तिला पेपर. तर हा व्लॉग मी आता येथेच एंड करते, कारण मला बाहेर जायचं आहे कामासाठी, म्हणून मी आजचा व्लॉग आता येथेच एंड करते. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night. चल, मी तयारी करते आणि निघते. हां, चल बाय.
बाय.
तुम्हाला पण bye bye bye.
Bye bye.